गुड मॉर्निंग विद्यार्थी मैत्रिणींनो, मी बी ए भाग 2च्या तिसऱ्या सेमच्या विद्यार्थिनींचे गृह अर्थशास्त्र विषयाच्या तासिकेला स्वागत करते. विद्यार्थी मैत्रिणींनो, काल आपण <clears throat> मागच्या पिरियडला आपण कर्बोदकाचे कार्य, कर्बोदकाचे आहाराच्या दृष्टिकोनातून महत्त्व आणि त्याचप्रमाणे कर्बोदक आपल्याला कुठून मिळतं, आपला जो रोजचा आहार आहे त्याच्यात कर्बोदक आपण कुठून प्राप्त करतो याबाबतची माहिती आपण कालच्या तासिकेला अभ्यासली. आता आज आपण अभ्यासणार आहोत उष्णता देणारा दुसरा घटक म्हणजे स्निग्ध पदार्थ. मी तुम्हाला पहिला युनिट जेव्हा शिकवला तेव्हा सांगितलं होतं की सगळ्यात जास्त उष्णता देणारा जर आपल्या आहारातील घटक आहे तर तो आहे स्निग्ध पदार्थ. आणि स्निग्ध पदार्थापासून सगळ्यात जास्त उष्णता आपल्याला प्राप्त होते आणि त्याच्यामुळे समृद्ध कार्यशक्ती देणारा किंवा समृद्ध म्हणजे सगळ्यात जास्त उष्णता देणारा जर आपल्या आहारातील कोणता घटक आहे तर तो आहे स्निग्ध पदार्थ. आणि स्निग्ध पदार्थ म्हणजे तेल आणि तूप यांचा त्यामध्ये समावेश होतो. या गटामध्ये ज्या खाद्यपदार्थापासून अधिक उष्णता मिळते अशा खाद्यपदार्थांचा समावेश यामध्ये केला जातो. उदाहरणार्थ तेल आणि तूप. उष्मांक म्हणजे कॅलरी आहे ना, ज्यापासून सगळ्यात जास्त कॅलरी मिळतात, ज्या कॅलरी आपल्या शरीरातील ऐच्छिक आणि अनैच्छिक सगळ्या प्रकारचे काम करण्यासाठी काय असतात, उपयुक्त असतात. आणि ही कॅलरी जर असेल तरच आपण जिवंत राहू शकतो. ही कॅलरी जर मिळाली नाही तर काय होईल की कॅलरीच्या अभावी आपल्याला एखाद्या वेळेस आपल्या म्हणजे अनैच्छिक कार्य तर ठीक आहे, आपण इच्छा नसेल किंवा आपल्यामध्ये जर त्राण नसेल किंवा आपल्यामध्ये जर शक्ती नसेल किंवा आपल्याला थकल्यासारखं वाटत असेल तर आपण ऐच्छिक कामं थांबवून देऊ, परंतु अनैच्छिक कामं मात्र आपल्याला थांबवता येऊ शकत नाही. ती इच्छा असो वा नसो, श्वसन आहे, पचन आहे, रक्ताभिसरण आहे, मज्जासंस्थेचं कार्य आहे, हे सगळे कार्य सतत सुरू असतात आणि त्यासाठी कोमामध्ये असलेला व्यक्ती असला तरीही त्याला उष्णताची आवश्यकता असते. समृद्ध उष्णता देणारा अन्न घटक हा स्निग्ध पदार्थामध्ये मोडतो. तेल आणि तूप केवळ उष्णता देणारा गट आहे. म्हणजे तेल आणि तुपाचा जर तुम्ही आहारात वापर केला तर त्यापासून फक्त आणि फक्त तुम्हाला काय मिळतं, स्निग्ध पदार्थ हा पोषक घटक मिळतो. त्याच्यात कर्बोदक नसतात किंवा त्याच्यामध्ये जीवनसत्व नाही आहे किंवा त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे खनिज पदार्थ नाही आहे. आणि समजा आपल्याला जर त्याच्यामध्ये हे सगळे पदार्थ करायचे असेल, त्याच्यातनं घ्यायचे असेल तर आपण मागच्या अभ्यासक्रमामध्ये जो पॉईंट पाहिला समृद्धीकरण आणि दृढीकरण, त्याला मग त्याच्यामध्ये समृद्धीकरण आणि दृढीकरण करावं लागतं. उदाहरणार्थ वनस्पती तेलाची जर तुम्ही ॲडव्हर्टाईज पाहत असाल तर त्याच्यामध्ये जीवनसत्व अ, ड आणि ई युक्त असं लिहिलेलं असतं. याचा अर्थ त्याच्यामध्ये नैसर्गिक स्वरूपामध्ये हे जीवनसत्व नाही आहे, परंतु ही सगळी जीवनसत्व स्निग्धद्राव्य जीवनसत्व असल्यामुळे तेल आणि तुपामध्ये ती कृत्रिम पद्धतीने मिक्स केली जातात आणि त्याच्यामुळे अशा जीवनसत्वयुक्त तेलाचा आणि तुपाचा जर आपण आहारात वापर केला तर निश्चित आपल्याला त्यापासून काय मिळते, हे पोषक घटक मिळतात आणि त्याशिवाय भरपूर उष्णता मिळते. आपण जर त्याचा उष्णतेचा विचार केला तर कर्बोदक 1 ग्रॅम कर्बोदक जर आपण आहारात घेतले तर आपल्याला फक्त 4 कॅलरी मिळतात, परंतु 1 ग्रॅम स्निग्ध पदार्थ जर तुम्ही आहारात घेतला तर तुम्हाला त्याच्या डब्बलपेक्षा जास्त म्हणजे तुम्हाला 9 कॅलरी त्यापासून उष्णता मिळते. आणि त्याच्यामुळे जेव्हा आपल्याला त्वरित उष्णतेची आवश्यकता असते किंवा जास्त उष्णतेची आवश्यकता असते, अशा वेळेस आपल्याला आहारामध्ये तेल आणि तुपाचा वापर जर केला आपण तर काय होतं, आपल्याला उष्णता आणि शक्ती जास्त मिळते. आणि तेल आणि तूप हे असे पदार्थ आहे की ते नुसते आपण खाऊ शकत नाही, त्याच्यासाठी आपल्याला इतर कुठल्या तरी माध्यमाचा वापर करावा लागतो. की जसं पोळीच्या ऐवजी तुम्ही जर पराठा खाल्ला किंवा त्याला पराठा करून जर त्याच्यावर पुन्हा तूप लावलं किंवा लोणी लावलं किंवा पुरी खाल्ली तर निश्चित तुम्हाला पोळीपेक्षा त्यापासून जास्त पराठा आणि पुरीपासून तुम्हाला जास्त प्रथिनं मिळतात, थालीपीठापासून जास्त प्रथिन सॉरी जास्त स्निग्ध पदार्थ मिळतात. कारण काय की आपण त्याला शिजवताना किंवा तो पदार्थ तयार करताना आपण तेल आणि तुपाचा माध्यमाचा वापर केलेला आहे. आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यात जास्त उष्णता देणारा जर कोणता घटक आहे तर तो आहे स्निग्ध पदार्थ. आणि म्हणून जेव्हा आपल्याला उष्णतेची किंवा जास्त कॅलरीची आवश्यकता असते, ही कॅलरीची आवश्यकता वाढीच्या वयामध्ये, गर्भवती स्त्री आणि धात्री स्त्री या 3 अवस्थेमध्ये असते. आणि त्याच्यामुळे या 3 अवस्थेचं जेव्हा आपण आहार आयोजन करतो तेव्हा त्याच्यामध्ये तेल आणि तुपाचा भरपूर वापर केलेले जर खाद्यपदार्थ आपण जर त्या व्यक्तींना दिले तर त्यांची कॅलरीची जी काही मागणी आहे ती मागणी काय होऊ शकते, पूर्ण होऊ शकते. हे स्निग्ध पदार्थ आपल्याला 2 प्रकारामध्ये अभ्यासता येतात किंवा यांचे आपल्या आहारामध्ये 2 प्रकार दिसून येतात. पहिला आहे असंपृक्त आणि दुसरा आहे संपृक्त. असंपृक्त म्हणजे वनस्पती जगतातून जे आपल्याला स्निग्ध पदार्थ मिळतात त्याला असंपृक्त स्निग्धाम्ल म्हणतात. प्राणी जगतातून आपल्याला जे मिळतात त्याला संपृक्त स्निग्धाम्ल म्हणतात. वनस्पती म्हणजे सगळे तेलाचे प्रकार आणि प्राणीज म्हणजे सगळे तूप, लोणी, मार्गरीन म्हणजे जे घन पदार्थ आहे, घन आहे आणि स्निग्ध आहे त्यांचा संपृक्तामध्ये समावेश होतो. आणि जे लिक्विड आहे, द्रवस्थितीत आहे, तेलाचे सगळे प्रकार आहे ते असंपृक्तमध्ये मोडतात. आणि म्हणून वनस्पती पदार्थांना, वनस्पती स्निग्ध पदार्थांना असंपृक्त आणि प्राणी स्निग्ध पदार्थांना संपृक्त असं या नावाने ओळखलं जातं. आता आपण पहिला प्रकार पाहूया, वनस्पती स्निग्ध पदार्थ म्हणजे केव्हा, असंपृक्त म्हणजे काय. वनस्पतीच्या बियांपासून तेल काढले जाते. निसर्गतः तेल तूप उपलब्ध नसते, निसर्गामध्ये ते उपलब्ध नाही आहे, ते आपल्याला कुठून तरी घ्यावं लागतं. जसं शेंगदाण्याचं तेल, सोयाबीनचं तेल, करडईचं तेल, खोबऱ्याचं तेल, जवसाचं तेल, तिळाचं, बदामाचं, आहे की नाही, हे सगळे जे तेलाचे प्रकार आहे ते सगळे आपण तेलबियांपासून घेतो किंवा तेलबियांवर वेगळ्या प्रकारची प्रक्रिया करून त्यापासून तेल काढलं जातं. आणि म्हणून हे जे तेल देणारे आहार आपल्या आहारातील जे घटक आहे किंवा याला तेलबिया म्हणतात, तर या तेलबियाला गळिताची धान्यसुद्धा असे म्हणतात. जर तुम्हाला आठवण राहत नसेल तर ते लिहून घ्या. गळीताची धान्य म्हणजे ज्यापासून आपल्याला तेल मिळतं, अशा सगळ्या तेलबियांना गळीताची धान्य या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्या त्या वनस्पतीच्या गुणधर्मानुसार थोड्याफार प्रमाणामध्ये तेलाच्या चवीमध्ये आणि वासामध्ये फरक आढळतो आहे ना. जसं नारळाचं तेल, त्याचा सुगंध नारळाचा सुगंधासारखा येतो आहे ना. तिळाच्या तेलाला तिळाचा सुगंध येतो. म्हणजे ज्यापासून ते तेल तयार केलेले आहे त्याचा त्याला काय असतो, एक प्रकारचा अरोमा किंवा त्याचा त्याला सुगंध प्राप्त झालेला असतो आणि या सुगंधामुळे ते तेल कशाचं आहे हे आपल्याला लक्षात येतं आणि त्यामुळे त्या तेलाच्या गुणधर्मांमध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार बदल दिसून येतो. परंतु सर्व तेलबियापासून उष्मांक सारखा मिळतो. वनस्पती तेलावर प्रक्रिया करून त्याचं काय म्हणतात, वनस्पती तुपामध्ये किंवा त्याला घनस्वरूपामध्ये आणलं जातं, ज्याला आपण डालडा किंवा वेगवेगळ्या ब्रँडचे जे वनस्पती जे तूप आहे ते आपल्याला तयार करता येतात. म्हणजे कृत्रिम पद्धतीने त्याच्यामध्ये हायड्रोजन वायू पाठवला जातो. हायड्रोजनचं जेव्हा प्रमाण वाढते तेव्हा द्रवस्थितीचं रूपांतर घनस्थितीमध्ये होतं, म्हणजे तेलाचं रूपांतर डालडासारख्या वनस्पती तुपामध्ये होतं आणि त्याच्यामुळे वनस्पती जगतातून जे आपल्याला स्निग्ध मिळतात त्याला असंपृक्त स्निग्धाम्ल म्हणतात किंवा सगळ्या प्रकारच्या तेलाचा समावेश वनस्पतीज स्निग्धांमध्ये होऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आपण पाहणार आहोत ती म्हणजे प्राणी स्निग्ध आहे ना. प्राण्यांपासून जी प्राप्त होतात त्याला प्राणी स्निग्ध म्हणतात. उदाहरणार्थ कॉड लिव्हर ऑइल आहे ना. कॉड या माशापासून त्याच्या यकृतामध्ये, याच्या यकृतापासून तेल तयार केलं जातं, त्याला कॉड लिव्हर ऑइल म्हणतात. आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत त्या माशांपासून वेगवेगळ्या प्रकारचं तेल आपल्याला मिळतं. आणि त्याचप्रमाणे गाईच्या, म्हशीच्या सगळ्या जे स्तनधारी प्राणी आहे त्यांच्या दुधापासून तेल, त्या दुधापासून सॉरी त्या दुधाला विरजण टाकून दही, त्याच्यानंतर त्यापासून तूप मिळतं आपल्याला आहे ना. आणि हे जर स्निग्ध पदार्थ किंवा हे जर दूध तुम्ही वापरलं आहारामध्ये तरी तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये यापासून स्निग्ध पदार्थ मिळतात. आणि त्याच्यामुळे प्राण्यांच्या दुधापासून जे आपल्याला किंवा प्राण्यांपासून जे आपल्याला तेल आणि तूप मिळतं त्याला काय म्हणतात, प्राणीज स्निग्ध पदार्थ किंवा त्याला संपृक्त स्निग्धाम्ल असे म्हणतात. कॉडलिव्हर ऑइलचा वापर वेगवेगळ्या प्रकारच्या टॉनिक्समध्ये केला जातो आणि त्याच्यामुळे ज्यांना भूक लागत नाही किंवा कमजोरी असते, ज्यांना विकनेस येतं आहे ना, अशा लोकांना डॉक्टर टॉनिक लिहून देतात. या टॉनिकचा बेस असतो. हा टॉनिक कशामध्ये तयार केला जातो? पुष्कळसे टॉनिक हे कॉडलिव्हर ऑइल किंवा माशाच्या तेलांमध्ये बेसपासून ते तयार केले जातात. आणि त्याच्यामुळे औषधाच्या माध्यमातून आपण प्राणीज पदार्थांचा किंवा प्राणी स्निग्धांचा वापर करतो, कारण स्निग्ध पदार्थ हे सगळ्यात जास्त उष्णता देणारा आपल्या खाद्यपदार्थामधला महत्त्वाचा घटक समजला जातो. जसं आपण कर्बोदकाचं संघटन पाहिलं होतं की कार्बन, प्राणवायू आणि हायड्रोजन यापासून जसं कर्बोदक तयार होतं, त्याच पद्धतीने कार्बन, प्राणवायू आणि हायड्रोजन या तिन्हींच्या संयोगापासून काय बनतं? स्निग्ध पदार्थाचा एक अणू तयार होतो किंवा एक रेणू तयार होतो आणि त्यामध्ये हायड्रोजन आणि कार्बनचे जे प्रमाण असते ते कसे आहे? कर्बोदकापेक्षा याच्यामध्ये जास्त आहे. कशाचं? कार्बन आणि हायड्रोजनचं प्रमाण त्याच्यामध्ये जास्त आहे. ऑक्सिजनचे प्रमाण मात्र कमी असते. स्निग्धाम्ले आणि ग्लिसरॉल हे दोन घटक असतात. जसं आपण पाहिलं होतं की कर्बोदकाचं छोटं स्वरूप काय आहे? ग्लुकोज आहे. तसं स्निग्ध पदार्थाचं छोटं स्वरूप काय आहे? स्निग्धाम्ल आहे. आणि स्निग्धाम्ल जसं कर्बोदक हे पाण्यामध्ये द्राव्य आहे, तसे स्निग्ध पदार्थ पाण्यामध्ये तुम्ही तेल तूप टाका, कधीही ते मिक्स होणार नाही, अद्राव्य आहे. ते मात्र ग्लिसरॉल या घटकामध्ये काय असतात? द्राव्य असतात. आणि त्याच्यामुळे स्निग्धाम्ले आणि ग्लिसरॉल हे स्निग्ध पदार्थाचे दोन महत्त्वपूर्ण घटक आहे. त्याला कुठेतरी लिहून ठेवा, ऑब्जेक्टिव्हमध्ये एखाद्या वेळेस विचारू शकतात की स्निग्ध पदार्थाचे मुख्य घटक कोणते. तर कधी कधी स्निग्धाम्ल ऑब्जेक्टिव्हमध्ये ऑप्शनमध्ये असेल किंवा कधी ग्लिसरॉल असेल. ते हे दोन्ही घटक कशापासून मिळतात आपल्याला? स्निग्धापासून मिळतात. आणि स्निग्धापासून हे जे दोन घटक मिळतात ते आपल्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारचं आपल्या शरीरामध्ये कार्य करतात आहे ना. आता या स्निग्ध पदार्थाचे आपण जर गुणधर्म अभ्यासले तर त्या गुणधर्मानुसार आपल्याला त्या त्या स्निग्ध पदार्थाचा आपल्या आहारामध्ये वापर करता येतो. तर सगळ्यात पहिला काय म्हणतात त्याचं रासायनिक गुणधर्म आहे तो म्हणजे द्रवीभवन बिंदू आहे ना. ज्या तापमानावर स्निग्ध पदार्थ पातळ होतात किंवा वितळतात त्या तापमानाला त्या पदार्थाचा काय म्हणतात? द्रवीभवन बिंदू असे म्हणतात आहे ना. तुम्ही पहा, वेगवेगळ्या प्रकारचं तेल तापवताना काही तेल खूप लवकर तापतात आणि काही तेलाला थोडासा तापायला उशीर लागतो किंवा त्याच्यातून ते काय म्हणतात द्रवस्थितीत येण्यासाठी थोडासा वेळ लागतो. याच्यामध्ये विशेषतः फक्त खोबऱ्याचं तेल आहे ते घट्ट होतं, बाकीची तेल हे सर्वसाधारण तापमानावर लिक्विड असतात. परंतु खोबऱ्याचं तेल हे थंडीच्या दिवसांमध्ये थोडंसं घट्ट होतं, त्याला जर तुम्ही उन्हामध्ये ठेवलं तर ते थोड्या वेळाने काय होतं? वितळतं. आणि म्हणून त्या प्रत्येक तेलाचा द्रवीभवन बिंदू वेगवेगळा असल्यामुळे पदार्थाला कुस्कर करण्यासाठी त्याचा वापर काय केला जातो? मोहन म्हणून वापर केला जातो. आणि म्हणून मोहन म्हणून जेव्हा तेलाचा वापर किंवा तुपाचा वापर उपयोग केला जातो तर यामुळे काय होतात तेव्हा द्रवीभवन बिंदू कमी असलेल्या स्निग्धाचा वापर केला जातो. ज्याचा द्रवीभवन बिंदू कमी आहे किंवा जे अगदी कमी तापमानावर द्रवस्थितीत येतात अशा तेलाचा काय म्हणतात मोहन म्हणून जर तुम्ही वापर केला तर पदार्थ जास्त खुसखुशीत आणि चांगला होण्यासाठी त्याची काय होते तुम्हाला मदत होऊ शकते. आणि त्याच्यामुळे असे पदार्थ जर तुम्ही आहारात घेतले तर निश्चित तुम्हाला त्याचा काय होऊ शकतो, फायदा होऊ शकतो किंवा त्या पदार्थापासून तुम्हाला जास्तीत जास्त स्निग्ध पदार्थ मिळून जास्तीत जास्त उष्णता आणि शक्ती तुमच्या शरीराला प्राप्त होऊ शकते, जी उष्णता आणि शक्ती तुमचं ऐच्छिक आणि अनैच्छिक कार्य करण्यासाठी मदत होऊ शकते. त्याच्यानंतर दुसरा आहे धुरीभवन बिंदू. तुम्ही कुठलंही तेल तापवल्यानंतर त्याच्यातनं एक विशिष्ट प्रकारचा धूर निघतो किंवा असा धूर निघाल्यासारखा दिसतो आणि ज्या तापमानावर हा धूर निघतो ते तापमान त्या स्निग्ध पदार्थाचा काय असतो, धुरीभवन बिंदू असतो. आणि त्याच्यामुळे धुरीभवन बिंदू हा सुद्धा प्रत्येक तेलाचा वेगवेगळा असतो. काही तेल लवकर त्याच्यातनं धूर निघतो आणि काही याच्यामध्ये कमी तापमानावरच धूर निघायला सुरुवात होते. एक विशिष्ट तापमानावर ज्या स्निग्ध पदार्थातून धूर निघायला लागतो त्या तापमानाला त्या स्निग्धाचा धुरीभवन बिंदू असे म्हणतात. ही त्याची छोटीशी परिभाषा आहे. अनेकदा तेल तापवल्याने स्निग्धाचा धुरीभवन बिंदू कमी होतो आहे ना. वारंवार जर तुम्ही तळणाचं तेल वापरलं तर ते तेल लवकर गरम होतं आणि त्याला थोडासा घट्टपणा येतो आणि त्याच्यामुळे त्याचा धुरीभवन बिंदू वारंवार तापवल्याने काय होतो, कमी होतो. आणि असं जर वारंवार तळलेल्या तेलाचा जर तुम्ही वापर केला तर रॅन्सिडिटी नावाचा आतड्यांचा आजार होऊन तुमचं आरोग्य खराब होऊ शकतं. आणि त्याच्यामुळे शक्यतोवर तेलकट तळणाचं तेल ठेवायचं नाही. आणि समजा एकतर जितकं लागलं तुम्हाला तळणाला तेवढंच तेल त्या कढईमध्ये टाका किंवा मग उरलेल्या तळणाचा तेलाचा तुम्ही लवकर भाज्या किंवा इतर कामांसाठी त्याचा लवकर उपयोग करा. जर ते तुम्ही खूप दिवसपर्यंत ठेवलं तर त्याला एक प्रकारचा खाऊट वास येतो आणि ते तेल काय होतं, नासतं. आणि अशा तेलापासून जर आपण तयार केलेले खाद्यपदार्थ खाले तर आपल्याला घशाला आणि मोठ्या आतड्याला त्याचा त्रास होऊ शकतो. अशा प्रकारचे आजार त्यापासून होऊ शकतात. त्याच्यामुळे धुरीभवन बिंदू हा सुद्धा प्रत्येक तेलाचा किंवा प्रत्येक स्निग्धाचा वेगळा असतो आणि हा धुरीभवन बिंदू वारंवार तेल तापवल्याने कमी होतो आणि त्याच्यामुळे वारंवार तापवलेले स्निग्ध पदार्थ आहारात घेऊ नये, ते आरोग्यासाठी घातक असतात. त्याच्यानंतर तिसरा गुणधर्म आहे एक जीव करण्याची शक्ती. कोणताही द्रव किंवा घन माध्यमामध्ये स्निग्ध पदार्थ मिसळल्यास स्निग्धाचे काय होतात, लहान लहान थेंब तयार होतात व ते त्या माध्यमाच्या पदार्थामध्ये पसरतात. यालाच काय म्हणतात, पायस असे म्हणतात. स्निग्धातील ग्लिसरॉलमुळे हे सहज पसरतात आहे ना. ग्लिसरॉल आताच मी सांगितलं की स्निग्ध पदार्थामध्ये स्निग्धाम्ल आणि ग्लिसरॉल असतात आणि त्याच्यामुळे पसरण्याची जी क्षमता आहे स्निग्ध पदार्थाची ती कशी आहे, लवकर आहे. तेल आणि तुम्ही पाणी एकत्र केलं तरी ते एकत्र होत नाही, पण जर तुम्ही त्याला खूप फेटलं, जसं आपण केक करताना साखरेमध्ये लोण्यामध्ये साखर टाकून जर मिक्स केलं तर काय होईल, ती साखर रखरख लागते, पण तुम्ही जितकं त्याला फेटाल तेवढं त्याच्यामध्ये काय होतं, ती एकजीव होते आणि त्याच्यामुळे स्निग्ध पदार्थामध्ये साखर हा घटक त्याच्यामध्ये मिक्स होतो. किंवा दूध टाकलं, दुधामध्ये पाण्याचा अंश असतो आणि त्याच्यामुळे तेल आणि तूप जेव्हा तुम्ही फेटलं तर एक असा पांढरा पदार्थ तयार होतो, त्याला काय म्हणतात, पायसीकरण म्हणतात. आणि या पायसीकरणामुळे पदार्थाला एकजीव करण्याची जी सॉरी याला काय म्हणतात, पायस म्हणतात. आणि या पायसमुळे पदार्थ काय होतो, तेल किंवा तूप हे पदार्थामध्ये काय होतं, लवकर पसरतं आणि त्या पदार्थाला एक प्रकारचा खुसखुशीतपणा आणण्याचा काय म्हणतात मदत होऊ शकते. आणि त्याच्यामुळे एकजीव करण्याची शक्ती ही प्रत्येक स्निग्ध पदार्थाची वेगवेगळी असते. त्याच्यानंतर प्रसरणशीलता आहे ना, जसं पाणी जर जमिनीवर सांडलं तर पटकन ते काय होतं, पसरतं, पण तेल जर सांडलं तर ते लवकर पसरत नाही. तूप जर सांडलं तर ते तर त्याहीपेक्षा कमी वेळामध्ये पसरतं आणि त्याच्यामुळे सहजतेने एखादा पदार्थ मिसळला तर त्याला प्रसरणशीलता असे म्हणतात. म्हणजे एखाद्या खाद्यपदार्थामध्ये एखादा पदार्थ किंवा स्निग्ध पदार्थ एखाद्या माध्यमामध्ये मिक्स होत असेल तर ती त्याची काय असते, प्रसरणशीलता असते. प्रसरणशीलता जास्त असणाऱ्या स्निग्धाचा वापर मोहन म्हणून जर केला तर काय होतं, पदार्थ जास्त काय म्हणतात खुसखुशीत होतो. उदाहरणार्थ तेल आहे ना, तूप जर तुम्ही काय म्हणतात मोहन म्हणून टाकलं तर तुम्हाला मोहन जिथे तुम्ही तूप टाकाल तिथेच ते तूप राहील, पूर्ण पिठामध्ये किंवा मैद्यामध्ये ते मिक्स होत नाही. तुम्हाला हाताने त्याला काय म्हणतात घासून ते मिक्स करावं लागेल. पण जर तुम्ही तेल टाकलं असेल आहे ना, तर तेल जर तुम्ही मोहन म्हणून टाकत असाल तर तेल काय होतं, लवकर पसरतं आणि त्यामुळे पदार्थ लवकर खुसखुशीत होतो. आणि त्याच्यामुळे मोहन म्हणून द्रवीभवन बिंदू कमी असलेला आणि त्याचप्रमाणे प्रसरणशीलता ज्याची जास्त आहे अशा स्निग्ध पदार्थाचा वापर केला तर तुमचा पदार्थाला एक चांगल्या प्रकारचं टेक्स्चर किंवा पोत प्राप्त होतो, पदार्थ खुसखुशीत होतो आणि तो खाण्यासाठी काय होतो, फायदेशीर ठरतो. त्याच्यानंतर ज्वलनबिंदू ज्याला म्हणतात आहे ना, जळण्याची जी क्षमता असते त्याला ज्वलनबिंदू म्हणतात. स्निग्ध पदार्थ खूप धूम्रबिंदूपेक्षा अधिक तापमानावर तापवल्यास त्याच्यातून काय निघतो, जाळ निघतो आहे ना. आपण तळण्यासाठी तेल ठेवताना नेहमी आई म्हणते तुम्हाला की कमी सीमवर आधी तेल तापून घ्यायचं आणि नंतर एकदा तेल तापलं की मग काय होतं, मग त्याच्यामध्ये पदार्थ तळला तर तो पदार्थ कच्चा राहत नाही. पण तुम्ही जर एकदम फास्टवर जर तेल गरम ठेवलं तर त्याच्यातनं एक विशिष्ट प्रकारचा धूर निघतो. कधी कधी आपण फोडण्या देताना एखाद्या वेळेस छोटं भांडं असेल आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं तर कधी कधी पहा तुम्ही गॅसची फ्लेम जर त्याला लागली तर एकदम ते तेल काय करतं, आग पकडतं, म्हणजे त्याला ज्वालाबिंदू आहे. 371 डिग्री सेल्सिअस तापमानावर तेल हे काय होतं, पेट घेतं आणि ते पेट घेतं म्हणजे 371 डिग्री सेल्सिअसच्या तापमानापेक्षा जास्त तापमान असेल तर तेल काय होतं, ज्वलन धारण करतं किंवा तेल जळायला लागतं. आणि त्याच्यामुळे या डिग्रीपेक्षा कमी तेलाचा वापर करून किंवा कमी उष्णतामानाचा वापर जर केला तर तेल आपलं कार्य व्यवस्थितरित्या करू शकतं. आणि त्याच्यामुळे तेलाचा जेव्हा मोहन म्हणून वापर करतो तेव्हा ते किती तापवायचं या बाबतीत थोडीशी आपल्याला या पॉईंटवरनं कल्पना येऊ शकते. तेल किंवा तूप अशा तऱ्हेने जळू लागल्यावर त्यावर पाणी कधीही टाकू नये. तर कढईवर काय करायचं, साधं झाकण ठेवून द्यायचं. कारण काय आहे की कुठलाही पदार्थ जळण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते तुम्ही जर त्याच्यामध्ये पाणी टाकलं तर ते तेल किंवा तो ज्वाला तुमच्या अंगावर उडण्याची शक्यता असते. पण जर तुम्ही त्याच्यावर झाकण लावून दिलं तर त्याला ऑक्सिजन मिळणार नाही आणि ती जी ज्वाला आहे किंवा ती जी आग आहे ती त्या ठिकाणी शांत होऊ शकते. कारण जळण्यासाठी हा जो प्राणवायू आहे तो त्याला न मिळण्यामुळे जलनाची प्रक्रिया त्या ठिकाणी थांबून जाते. आणि म्हणून कधी स्वयंपाक करताना अशी स्थिती निर्माण झाली तर कधीही पाणी त्याच्यामध्ये टाकू नये. त्याच्यावर सरळ झाकण जर तुम्ही ठेवून दिलं तर प्राणवायूचा पुरवठा कमी होतो. प्राणवायू कमी झाल्याबरोबर तो धूर त्या ठिकाणी, ती जी आग असते ती त्या ठिकाणी विझून जाते आणि त्याच्यामुळे ज्वालाबिंदूसुद्धा प्रत्येक स्निग्ध पदार्थाचा, वनस्पती आणि काय म्हणतात तर प्राणी दोन्ही पदार्थाचा वेगवेगळा असतो. त्याच्यानंतर शेवटचा आहे धूम्रबिंदू, ज्याला स्मोक पॉईंट म्हणतात. तर सर्वसाधारणपणे स्निग्ध पदार्थाचा धुरीभवन बिंदू हा 200 अंश सेल्सिअस तापमानाच्या पुढे असतो. 200 अंश सेल्सिअस तापमानापेक्षा जेव्हा आपण जास्त तेल तापवतो तेव्हा त्याच्यातनं एक विशिष्ट प्रकारचा धूर येतो आणि धूर आल्याबरोबर त्याला एक वेगळ्या प्रकारचा वास प्राप्त होतो. आपण म्हणतो तेल जास्त गरम झालं, लगेच आपण काय करतो, बंद करून देतो. थोडं थंड झाल्यावर जर तुम्ही त्याच्यामध्ये पदार्थ टाकला तर तो व्यवस्थित तळला जातो. पण ज्याच्यामध्ये धूर निघालेला आहे, धूम्रबिंदू आलेला आहे, अशा तेलामध्ये जर तुम्ही पदार्थ टाकला तर वरून तो काय म्हणतात जळून जाईल आणि आतून तो कच्चा राहील. 316 डिग्री सेल्सिअस उष्णतामानावर तेलातून अधिक वाफा निघतात किंवा त्याच्यातून धुरीभवन बिंदू निघतो, ज्यात पेट घेण्याची स्थिती असते. म्हणजे 316 अंश सेल्सिअसवर जर तेल गरम झालं त्यातनं एक प्रकारच्या वाफा निघतात किंवा एक प्रकारचा धूर निघतो आणि असं तेल लवकर पेट घेऊ शकतं आणि त्याच्यामुळे एखाद्या वेळेस अपघातही होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे तेल तापवताना, तेल तूप किंवा स्निग्ध पदार्थ तापवताना त्याच्या धुरीभवन बिंदूची थोडीशी जर तुम्ही कल्पना ठेवली तर काय होतं, तुमची जीव सुरक्षित राहतो आणि तुमचा पदार्थही खराब होणार नाही. वनस्पतीजन्य तेलाचा धुम्रीभवन बिंदू प्राणीजन्य स्निग्धापेक्षा कमी असतो, आहे ना, कारण वनस्पती ही लिक्विड फॉर्ममध्ये असते, त्याच्यामुळे ती लवकर तापते. परंतु स्निग्ध पदार्थ हे जे प्राणी स्निग्ध पदार्थ असते घनस्थितीत असतात, ते आधी द्रवस्थितीत येतात आणि नंतर त्याला त्याचं तापमान वाढायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे यांचा जो प्राणीज स्निग्ध पदार्थापेक्षा सॉरी वनस्पती तेलाचा धूम्रबिंदू प्राणीज स्निग्धापेक्षा उच्च असतो किंवा जास्त असतो. म्हणजे वनस्पती तूप तापायला थोडासा जास्त वेळ लागतो कशापेक्षा, प्राणी स्निग्धापेक्षा. आणि त्याच्यामुळे आपण कोणत्या पदार्थाचा वापर करत आहोत आणि कशासाठी करत आहोत याचा विचार करून आपण वनस्पती किंवा स्निग्ध पदार्थाचा वापर करताना त्याला किती तापायचं, कसं तापायचं याचा विचार करायला पाहिजे. त्याचे विघटन होऊन ग्लिसरॉल आणि स्निग्धाम्ले तयार होतात. म्हणजे उष्णता दिल्यानंतर त्या स्निग्ध पदार्थाचं रूपांतर पुन्हा ज्यापासून बनलेले आहे ग्लिसरॉल आणि स्निग्ध पदार्थापासून, स्निग्धाम्लापासून स्निग्ध तयार होतात. उष्णता दिल्यावर पुन्हा त्याचं रूपांतर ग्लिसरॉल आणि स्निग्धाम्लामध्ये होतं. ग्लिसरॉलचे उष्णताचे विघटन होऊन तीव्र वासाचे एक्रोलिन नावाचा एक संयुग तयार होतं आणि त्यामुळे पदार्थाला घसा म्हणजे तो पदार्थ खाल्ल्यानंतर घसाला खुरखुर वाटते ना. कधी कधी आपला घसा एखादा तेलकट पदार्थ खाल्ल्यानंतर खरखर होतो, तर त्याच्यामधून एक्रोलिन नावाचा धूर निघतो आणि हा धूर कशामुळे होतो? ग्लिसरॉलला उष्णतेमुळे ग्लिसरॉलचं काय होतं? विघटन होतं. ग्लिसरॉल हा काय होतो? त्याचं पृथक्करण होतं आणि एक्रोलिन नावाचा एक धूर तयार होतो. आणि एक्रोलिन निघाल्यानंतर जर त्या तेलामध्ये तुम्ही जर एखादा पदार्थ तळला आणि तो जर तुम्ही आहारामध्ये घेतला तर त्याचा तुमचा घशावर परिणाम होतो आणि अशा प्रकारचे स्निग्ध हे पुढे लहान आतड्यालासुद्धा एक प्रकारची इजा करतात आणि त्याच्यामुळे तळण्यासाठी स्निग्ध पदार्थ हे कमी धूम्रबिंदूपेक्षा कमी तापमानावर ठेवून जर त्याचा उपयोग केला तर त्यापासून एक्रोलिन नावाचा धूर निघणार नाही आणि ते पदार्थ तुमच्या आरोग्याला घातक ठरणार नाही. पदार्थ तळत असताना तेलामध्ये अनेक बदल होताना आपल्याला दिसून येतात. पाण्याला जशी उकळी लागते तशी तेल तुपालासुद्धा आणता येत नाही. म्हणजे तेल तापून त्याच्यातनं धूर निघतो, परंतु उकळण्याची जी प्रक्रिया असते ती खूप जास्त तापमानानंतर निघते. सहसा तेल आणि तूप पाण्यासारखं उकळत नाही, कारण तेल आणि तूप जास्त तापले की त्यातून काय निघतो? धूर निघतो आणि त्यालाच आपण काय म्हणतो? त्याचा स्मोकिंग पॉईंट. प्रत्येक तेलाचा स्मोकिंग पॉईंट हा वेगवेगळा असतो. मी तुम्हाला नोट्स पाठवलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे की शेंगदाण्याचा धुरीभवन बिंदू 216 ते 221 सेल्सिअस आहे, सोयाबीनचा 227 ते 232, सनफ्लॉवर तेलाचा 227 ते 232, लोण्याचं 121 ते 140 आणि तुपाचं 177 ते 180. या ठिकाणी तुम्हाला आता मी सांगितलं त्या पद्धतीने वनस्पतीच तेलाचा धूम्रबिंदू हा जास्त आहे आणि प्राणीज पदार्थाचा धूम्रबिंदू हा कमी आहे. कारण काय आहे की ते लिक्विड फॉर्ममध्ये असतात आणि हे घनस्थितीत असतात आणि त्याच्यामुळे जर आपल्याला कमी धूम्रबिंदूचे स्निग्ध वापरायचं काम पडलं तर शक्यतोवर प्राणीज पदार्थांचा किंवा प्राणी स्निग्धाचा वापर करावा. त्याच्यामध्ये तूप आणि लोण्याचा वापर करता येतो. सनफ्लॉवर आणि सोयाबीन तेल हे कृत्रिम पद्धतीने तयार केल्यामुळे दोन्हीचा काय म्हणतात धुरीभवन बिंदू हा नियर अबाउट सारखा आहे. शेंगदाण्याचा तेलाचा मात्र त्यापेक्षा कमी आहे आणि त्याच्यामुळे शेंगदाण्याचं तेल हे लवकर तापतं सोयाबीन आणि सनफ्लॉवरच्या तेलापेक्षा. आज आपण मार्केटमध्ये पाहतो वेगवेगळ्या ब्रँडचे आपल्याला तेल उपलब्ध होतात आणि त्या तेलाचा धुम्रीभवन बिंदू विचारात घेऊन जर तुम्ही त्यापासून त्याचा जर आहार तयार करताना वापर केला तर निश्चित तुम्हाला त्याचा तुमच्या शरीराला फायदा होईल. तेल आणि तुपातील खवट वास जो येतो तो कशामुळे येतो? त्याच्या धुरीभवन बिंदूवर त्याचा परिणाम झालेला असल्यामुळे स्निग्ध पदार्थ किंवा स्निग्धामध्ये केलेले पदार्थ जास्त दिवस जर तसेच ठेवले तर त्याला एक प्रकारचा खवूट वास येतो आणि हा खवूट वास कसा असतो? आपल्या आरोग्याला घातक असतो आणि त्याच्यामुळे याचे जे गुणधर्म आहे ते गुणधर्म आपण पुढच्या तासिकेला पाहणार आहोत की हा तेल आणि तुपाचा खवटपणा आहे तो कशामुळे होतो किंवा त्याला कोणती कारणं आहे आणि ती दूर करण्यासाठी आपण काय करू शकतो. तर अशा पद्धतीने जर आपण त्याच्या संघटनाचा विचार करून किंवा त्याचे जे गुणधर्म आहे त्याचा जर आपण विचार केला तर त्या तेल तुपाचा आपण कशा प्रकारे आपल्या आहारामध्ये वापर करावा याबद्दलची कल्पना आपली क्लिअर होते किंवा स्पष्ट होते. याच्यानंतर आपण पुढच्या पिरियडला तेल आणि तूप खवट का होतात, त्याला कारणं काय आहेत आहे ना, आणि त्याची ते दूर कसे करता येतील, स्निग्ध पदार्थापासून आपल्याला आपल्याला त्याचा आहारात कसा वापर करता येईल आहे ना, किंवा त्याचा आपल्या आहाराला काय उपयोग होऊ शकतो, शरीराला काय उपयोग होऊ शकतो. तर इनडायरेक्टली आपण स्निग्ध पदार्थाचे काय म्हणतात जशी प्राप्तिस्थान पाहिले की वनस्पती आणि प्राणी जगतातून मिळतात, तशी स्निग्ध पदार्थाची आहाराच्या दृष्टिकोनातून काय कार्य आहे, शरीरामध्ये ते काय कार्य करतात, त्याचा संग्रह कसा आहे करायला पाहिजे, त्याची काळजी कशी घ्यायला पाहिजे किंवा निगराणी कशी करायला पाहिजे, स्निग्ध पदार्थ घेऊन त्याचं स्टोरेज कसं करायला पाहिजे, त्याबद्दलची जी माहिती आहे ती आपण पुढच्या पिरियडला पाहणार आहोत. आणि त्यानंतर हे स्निग्ध पदार्थ आपल्याला कुठून मिळतात, कोणत्या कोणत्या खाद्यपदार्थापासून मिळतात, कोणत्या तेलबियांपासून मिळतात आणि त्यांचं आपण पोषण घटनाच्या दृष्टिकोनातून तुलनात्मक प्रत्येक तेलबियांचा आणि प्रत्येक प्राणीज पदार्थांचा आपण विचार करणार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला आपल्या आहारामध्ये सगळ्यात जास्त कॅलरी देणारा स्निग्ध पदार्थ या ठिकाणी आपण अभ्यासलेला आहे. या ठिकाणी मी थांबते. घरी राहा, सुरक्षित राहा आणि जे काही व्हिडिओ पाठवते त्याचा व्यवस्थित ऐका आणि त्यातनं जे काही महत्त्वाचं असेल ते पॉईंट्स उतरून ठेवा आणि त्याचा तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी वापर करा. आणि या ठिकाणी आपण आता थांबूया.